वळूया पुढच्या स्पेशल रिपोर्टकडे. मनोज जरांगेंच्या मुंबई आंदोलनातील एक प्रमुख अट होती hyderabad gazette लागू करणं. एकोणीसशे नऊ सालच्या हैदराबाद गॅझेटमध्ये मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांचं म्हणजे त्यावेळच्या औरंगाबाद विभागातील बारीक सारीक तपशिलाची नोंद आहे. ते hyderabad gazette कसं आहे, त्यात मनोज जरांगेंचा मूळ जिल्हा आणि त्यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचं केंद्र ठरलेल्या Beed जिल्ह्याचं वर्णन कसं आहे, एकोणीसशे एक पर्यंत Beed मध्ये कोणत्या जातीची संख्या किती होती, तुघलकी मुहम्मदाचा Beed शी काय संबंध आहे, याचा आढावा घेणारा हा पुढचा स्पेशल रिपोर्ट. जरांगेंच्या आंदोलनापासून हैदराबाद गॅझेटची चर्चा सतत सुरू आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत मराठवाडा निजामाच्या हैदराबाद संस्थानचा भाग होता. म्हणजे देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा जवळपास वर्षभर मराठवाडा निजामाच्या तावडीत होता. अखेर अनेकांच्या संघर्षातून सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला मराठवाडा मुक्त झाला, स्वतंत्र भारताचा भाग बनला. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांसाठी हैदराबाद गॅझेटचं खूप महत्त्व आहे. एकोणीसशे नऊ सालच्या हैदराबाद गॅझेटमध्ये औरंगाबाद विभागातील बारीक सारीक तपशिलाची नोंद आहे. मनोज जरांगेंचा मूळ जिल्हा आणि त्यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचं केंद्र ठरलेल्या Beed जिल्ह्याचं कसं वर्णन यात आहे ते आपण पाहूया. Beed जिल्ह्याचा केज, अंबा, भीर, पाटोदा म्हणजे जवळपास अर्धा भाग बालाघाट, तर गोदाकाठचे माजलगाव, गेवराई आणि Beed तालुक्यातील काही सखल भाग गंगथडी म्हणून प्रसिद्ध होते. साठ सत्तर वर्षाआधीपर्यंत जिल्ह्यात चांगलं जंगल होतं. या परिसरात कधीतरी वाघ दिसायचा, पण काळवीट, अस्वल, बिबट्या, रानडुक्कर, तरस, लांडग्यांचा वावर नित्याचा होता. Beed चं जुनं आणि पांडवकालीन नाव दुर्गावती होतं. त्यानंतर बालनी झालं. राजा विक्रमादित्याच्या बहिणीनं म्हणजे राणी चंपावतीनं हे शहर जिंकलं तेव्हा याचं नाव चंपावती नगर ठेवलं. त्यानंतर हा परिसर आंध्रचे चालुक्य, राष्ट्रकूट, देवगिरीचे यादव यांच्या साम्राज्याचा भाग राहिला. चंपावती नगरचं नाव कोणी बदललं, कधी बदललं याचा उल्लेखही गॅझेटमध्ये करण्यात आला. तेराशे सव्वीस साली कुप्रसिद्ध मोहम्मद बिन तुघलकानं आपली राजधानी दिल्लीवरून देवगिरीवर आणली. त्या काळात तुघलकानं चंपावती नगरचं नाव भीर असं ठेवलं. तुघलकाचा दात पडला, त्या दाताचं थडगं तुघलकानं शहराजवळच्या कर्जनीमध्ये बांधलं अशी दंतकथा आहे. तुघलकानंतर Beed वर बहामनी, निजामशाही आणि आदिलशाहीची सत्ता होती. सोळाशे पस्तीस मध्ये Beed मुघलांनी ताब्यात घेतलं आणि Beed वर दिल्ली सल्तनतची सत्ता आली. पण काही काळातच निजामानं Beed परत घेतलं. अठराव्या शतकाच्या सुरुवातीला Beed निजामशाही हैदराबाद संस्थानचा मुख्य भाग बनलं. गॅझेटमध्ये अंबा तालुक्याचा उल्लेख आहे. तिथे जोगाई नावाचं देवीचं मंदिर आहे. हे प्रसिद्ध ठिकाण आहे असं लिहिलंय. आता आपण त्याला ambejogai नावानं ओळखतो, हेच ते ठिकाण.
Beed जिल्हा छागल किंवा पखाली म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या चामडी पिशव्या आणि गुप्तीसारखं शस्त्र बनवण्यासाठी प्रसिद्ध असल्याची नोंद आहे. आणि सर्वात महत्त्वाची नोंद म्हणजे जनगणना आणि जातगणना. बीडमधील जातीचं गणित कसं आहे तर अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेनुसार बीडची लोकसंख्या पाच लाख अठ्ठावन्न हजार होती. अठराशे एक्क्याण्णवच्या जनगणनेनुसार ती सहा लाख बेचाळीस हजार झाली. तर अठराशे नव्याण्णव आणि एकोणीसशे साली मोठा दुष्काळ पडला होता, उपासमारीचा सामना करावा लागला. त्यामुळे एकोणीसशे एक साली लोकसंख्या चार लाख ब्याण्णव हजार झाली. म्हणजे त्या दुष्काळामुळे, उपासमारीमुळे जिल्ह्यात दीड लाख लोक मृत्युमुखी पडले. वार्षिक सरासरी पाऊसमान तीस इंच म्हणजे साधारण सातशे पन्नास मिलीमीटर आहे. मात्र अठराशे नव्याण्णव एकोणीसशे साली सरासरीच्या पन्नास टक्केच पाऊस पडल्याची नोंद आहे. Beed जिल्ह्यात नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त लोक हिंदू आहेत. त्यातले सत्याऐंशी टक्के लोक मराठी बोलतात. आता जातनिहाय नोंदीवर एक नजर टाकूया. maratha kunbi जातीची लोकसंख्या सर्वाधिक एक लाख शहाण्णव हजार आहे, जी एकूण लोकसंख्येच्या एकोणचाळीस टक्के. त्या खालोखाल शेती करणाऱ्या जातीत बंजारा छत्तीस हजार आणि कोळी सव्वीसशे अशी समाजाची लोकसंख्या असल्याचा उल्लेख आहे. maratha kunbi खालोखाल महार बेचाळीस हजार तीनशे, धनगर सव्वीस हजार, मांग आणि चांभार पंचवीस हजार चारशे, ब्राह्मण एकवीस हजार सहाशे, माळी बारा हजार सातशे, वाणी सात हजार, मारवाडी सहा हजार, ख्रिश्चन एक्क्याण्णव अशा आकडेवारीची हैदराबाद गॅझेटमध्ये नोंद आहे. आणि आता याच नोंदींमुळे जरांगेंप्रमाणे धनगर आणि कोळी समाज सुद्धा आरक्षणाच्या मागणीसाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घेताना दिसतो आहे. sandeep ramdasi, ABP Majha, Mumbai.